नमस्कार मित्रांनो, मी आहे पूजा. pooja ची दुनिया या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज देवीचा सहावा दिवस आहे आणि सहावा नाही, सॉरी, सातवा दिवस आहे. ऑरेंज कलर आहे, हां, सातवा दिवस आहे. आणि साडी वगैरे आहे, पण पाऊस खूप पडतोय आणि कपडे लावायचे पण खूप वांदे होतात, म्हणून मग मी टी शर्ट आणि असंच घातलं आहे, कारण ऑलरेडी 3-4 दिवसाचे कपडे सुकलेले नाही आहेत म्हणून. तर आता देवपूजा वगैरे करून घेते, कारण मंदिरात वगैरे जायचं राहिलंय सगळीकडे पाऊस असा आहे, त्याच्यामुळे कुठे जाता पण येत नाहीये. आता बघूया कसं जायला मिळते वगैरे ते. आणि आज रविवार आहे, तर मला आज घरी पण जायचं आहे आणि या पावसाने असा सगळा घोळ घालून ठेवलाय, तर कदाचित जायला भेटेल नाही भेटेल, काही झालं तरी मी घरी जाणारच. घरी गेल्यावर थोडं तरी पावसात भिजून नाचायला मिळालं तरी चालेल, पण घरी जाणार. तर बघूया, मेन जाताना तरी पाऊस थांबला पाहिजे, कारण आमच्याकडे काही मोठी गाडी नाही आहे, गेलो तर टू व्हीलरवरच जावं लागतं. मग मेन काय आहे की मुली नाही भिजल्या पाहिजे, कारण मुली जर भिजल्या तर मग त्यांना सर्दी ताप वगैरे होतो आणि मग बरेच प्रॉब्लेम होतात. तर आता छान देवपूजा वगैरे करून घेते आणि आज रविवार आहे, तर आता माझा उपवासच आहे. महेश काय आता बोलतोय काय माहीत नाही, पण एकच खिचडी भात वगैरे काहीतरी करेल. तसं कालचा दिवस बरा होता, म्हणजे की माझी तब्येत बरी नव्हती तरी पण मी बरेच काम वगैरे केलं. आणि आज मूड जरा फ्रेशच आहे, बघूया आजचा दिवस कसा जातोय. ठीक आहे, रोजच्यासारखीच इथे देवपूजा करून घेतली आहे मी, बघू शकता. छान अशी रांगोळी काढली आणि इथे हिचं मध्ये मध्ये चाललं होतं, जसं काय हौसच असते तिला मध्ये मध्ये यायची. आणि मिक्स भाजी करायचा बेत होता, मला खूप आवडते. छान अशी मस्त थोडीशी रस्सावाली भाजी केली होती, कारण मला रस्सा पण लागतो, त्याच्यामुळे खूप टेस्टी झाली होती. आणि इकडे थोडीशी जिजाची दंगामस्ती चालू होती पप्पासोबत. पप्पा मोबाईलवर जिजाऊ आईसाहेब यांची सिरियल बघतो, तर त्याचं ते चालू होतं. आणि इकडे मुलींची दंगामस्ती चालू होती की तिला घाबरवायचं असं, तिला मंकू असं बोलता येत नाही, मंकू म्हणजे मंकी, तर ती मंपू मंपू असं म्हणते, घाबरण्याची ॲक्टिंग करते.
हा शीश करते.
<laughs>
आम्ही 12 मावळात येण्याआधी इथे धुळधाण झाली होती. गावं जळून राख झाली, वाडे खुडे खणून काढले, लेकी बाळीची दैना झाली होती, हे तर आपण सगळे जाणता.
मंकू.
आपण तलवारीखाली मान द्यायची का गनिमाची मान आपल्या तलवारीखाली आणायची हे ठरवण्याची वेळ आली. आमचा आग्रह आहे तो केवळ यासाठी. आपण बळ राखलं, आपण धैर्याने राहिलो तर कोणाची हिंमत आहे आपल्याकडे नजर वर करून बघण्याची?
राणी साहेबांचं म्हणणं पटत असेल तर उचला की गड भंडारा.
ताट घ्या आणि मातब्बरांच्या समोर
तयारी ठेवा म्हणावं. खंडोजी काय बोलता? सोन्याचा फाळ बघायचा समजे जा तू.
तू कर.
बसू तर दे.
चाललं होतं की भावलीला पण घे. त्याच्यानंतर पॅकिंग केली होती घरी जाण्यासाठी. तिची भावली, यांचे कपडे वगैरे असं थोडंसं सामान घेतलं होतं मी. त्याच्यानंतर घरी जायची घाई झालेली तिला, निघालो होतो आम्ही घरी जायला. इकडे सगळे बॅग आणून आम्ही खाली बसलेलो. माझे नवीन चप्पल फर्स्ट टाईम घेतले होते, कसे वाटतात नक्की सांगा मला. इकडे रिक्षात बसलो होतो आम्ही. रिक्षा ही आमच्या काकांचीच आहे, म्हणजे जे शुभ्राला शाळेत सोडतात ते इकडून. आणि घर काय थोडं लांब नाही आहे, एवढं जवळच आहे, त्याच्यामुळे 15-20 मिनटात आम्ही घरी पोचतो. आणि पावसामुळे मला रिक्षाच करावी लागली शेवटी, ऑप्शन नाही आहे. पावसात भिजणं मेन हा ऑप्शन नाही आहे. तर मग असं घरी वगैरे पोचलो. गावात एंट्री केली होती. गावात खूप खड्डे झालेले आहेत, त्याच्यामुळे मी मोबाईल नीट पकडता येत नव्हता, सारखा हलत होता ते. तर फायनली आम्ही आता घरी पोचलेले आहोत.
घरी गेल्यावर तुम्ही बघा जिजाची कशी मस्ती वगैरे चालू आहे, इकडे तिकडे धावाधाव. आणि एक मी गोजडी घातली होती, ती पण मी शिवायला घरी आणली होती, कारण मला आता नाही जमत, आई पटापट पटापट शिवते म्हणून मग मी ती घडी घालून व्यवस्थित रिक्षातून आणली होती. आणि आई कैलवा देवीला गेली होती, तिकडून आईने गळ्यातलं आणलं होतं शुभ्राला. मला हे इयरिंग्स आणले होते छान असे, आणि हे गळ्यातलं आणलं होतं. मला असं लांब आवडतं, पण ते थोडं अतिच लांब होतं. आणि जिजाला हेअरबँड आणला होता मिक्की माऊवाला, छान होता. गळ्यातलं थोडं जास्तच लांब होतं, छान होतं. हे माझ्या माहेरचे कुलदैवत आहेत, खूप छान आहेत आणि खूप मोठे असे देव मला खूप आवडतात. देवारा वगैरे पण खूप सुंदर आहे. आणि हे देवीचं मुकुट वगैरे पण त्यांचं चांदीचं आहे, त्यांनी केलेलं, खूप छान वाटतं. हे आमच्या काकांचंच घर आहे आणि हे काकांकडच्या घरातलं साईबाबाचा फोटो खूप छान असतो, मला खूप आवडतो. संध्याकाळी मुलांच्या इथे जरा मस्ती चालली होती.
पाव किती खाल्लेस तिथं?
हा साई आहे, आमचे जे दुकानवाले आहेत त्यांच्या समोरचंच आहे.
घे बाबू, उचलून घे.
तर तो लहान आहे वयाने खूप, त्याला मामा बोलतात, म्हणजे तो नात्याने माझा भाऊच लागतो, पण मी काय त्याला रक्षाबंधन वगैरे नाही करत.
बाबू घे उचलून.
पण पहिले करायची, नंतर काही कारणास्तव नाही करत. पण तो मुलींना खूप जीव लावतो, येतो सारखा घ्यायला वगैरे.
बेबी कुठे? बेबी, बेबी कुठे आहे?
आणि जिजा त्याला सारखी असं बोलत असते काय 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 काय.
बेबीकडे जा, बेबीकडे. या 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 या.
संध्याकाळी मी गरबा खेळण्यासाठी हा ड्रेस वेअर केला होता, खूप छान, मला खूप आवडतो. पण तो आता मला होत नाही व्यवस्थित, थोडा फिट्ट होतो. पण आज एकदा लास्ट घातला आणि आमची एक दादाची मुलगी आहे तिला दिला होता आणि हा मीच शिवला होता. कसा वाटतो हे पण मला कमेंट करून सांगा. आणि निघता निघता माझं काम चाललं होतं आणि जिजाने इकडे अशी दंगामस्ती घालून ठेवली होती, पावडर लावून ठेवली होती.
चल बाबू, अशीच गेला.
त्याने म्हटलं मुलांना की असंच न्यायचं का तिला सोंगण म्हणून, तर ती सांगत होती की व्हिडिओमध्ये मला नको घेऊस, नो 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 असं करत होती.
नो नो नाही, नो नो करते ती.
तर आम्ही आता गरबा वगैरे खेळून आलो आहे. मी काय व्हिडिओ वगैरे शूट नाही केला कारण जिजा झोपली नव्हती, जिजा जागीच होती. तर म्हणून मग मला तिला मोबाईल द्यावा लागला. त्याच्यामुळे आत्ता परफेक्ट 12 12:30 झालेत. मग आता आम्ही घरी आलो आणि पाऊस पण पडायला लागला. जेव्हापासून आता तेव्हापासून पाऊस नव्हता पडत, त्याच्यामुळे पावसाचे एक उपकारच झाले असं म्हणायला लागेल. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना शुभरात्री आणि pooja ची दुनिया या चॅनलला सबस्क्राईब करा, भरपूर सारं प्रेम द्या. ठीक आहे, बाय.